गावाचं नाव यवत. दौंड तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी आपल्या कार्यकाळात खऱ्या अर्थाने तालुक्याचा सर्वांगीण विकास घडवून आणला आहे. राहुलदादांची दूरदृष्टी, त्यातून तालुक्याच्या विकासाला बळकटी मिळाली आहे. तालुक्यातील प्रत्येक गावांसाठी, शहरी भागासाठी, बाजारपेठांसाठी आमदार राहुलदादा कुल यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून त्यातून मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लागली आहेत. यवतसाठीही राहुलदादांनी तब्बल पंचावन्न कोटी चोवीस लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे यवतमध्ये विकास गंगा वाहत आहे. नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत तब्बल एकोणतीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये निधीतून नळ पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू केले आहे. हे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच यवतवासियांना नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा होणार आहे. राष्ट्रीय महामार्ग एकशे एकोणीस यवत ते थोरातवाडी रस्ता सहा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये. राष्ट्रीय महामार्ग नऊ ते पिंपळाचा माळा रस्ता एक कोटी एकोणऐंशी लाख रुपये. दुधाने चौक ते लडकतवाडी रस्ता व यवत स्टेशनजवळ रस्ता काँक्रिटीकरण एक कोटी रुपये. यवत राहू रोड ते यादव वस्ती रस्ता एक कोटी रुपये. यवत स्टेशन ते तांबेवाडी रस्ता एक कोटी रुपये. यवत शिवाजी चौक ते नाथाचीवाडी रस्ता ब्याऐंशी लाख रुपये. यवत सासवड रोड ते खुपटे वस्ती रस्ता पंच्याहत्तर लाख रुपये. यादववाडी रोड ते घिगेवाडीला कॅनोर रस्ता पन्नास लाख रुपये. यवत खुटबाव रोड ते कुदळे वस्ती रस्ता पन्नास लाख रुपये. यवत नाथाचीवाडी रोड ते सौदड वस्ती रस्ता पन्नास लाख रुपये. तालुक्याच्या व यवतच्या रस्ते कामांसाठी राहुलदादांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला असून त्यातून मोठ्या प्रमाणात विकास कामे होत आहेत. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये इतक्या निधीतून सुरू असलेले नवीन शासकीय विश्रामगृह इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. तर ग्रामीण रुग्णालय येथे शेड आणि ओटा बांधण्याचे काम प्रगतीपथावर आहे. जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी पाणी प्रश्नावर दूरदृष्टीतून उपाययोजना आखल्या आहेत. त्यातून कॅनलवर पूल बांधणे असो किंवा बंधाऱ्यांची कामे असो, मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. यवत दोरगेवाडी येथे कॅनॉलवर पूल बांधकाम एक कोटी नऊ लाख रुपये. आमदार राहुलदादा कुल यांनी स्वच्छ दौंड तालुक्यासाठी प्राधान्य देत घनकचरा व्यवस्थापन, बंदिस्त गटारी यास मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी पायाभूत सुविधांसोबतच यवत परिसरातील मंदिर, समाज मंदिर येथे सभामंडप बांधकाम, सुशोभीकरण यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. मशीद परिसरात पायाभूत सुविधा, दफनभूमी येथे संरक्षण भिंत व पायाभूत सुविधा यासाठी मुबलक निधी दिला असून त्यातून ही कामे मार्गी लागली आहेत.
राहुल दादांच्या माध्यमातून या पंचवार्षिकमध्ये मंजूर करण्यात आलेल्या खालील विकास कामांचा देखील गावाला मोठा लाभ होणार आहे. वाघोली राहू पारगाव रस्ता व पारगाव ते यवत ते सासवड रस्ता रुंदीकरणासह काँक्रिटीकरण चारशे नऊ कोटी चाळीस लाखांचा निधी मंजूर. जुना मोठा कालवा अस्तरीकरण एकशे ऐंशी कोटींचा निधी मंजूर. गावांचा व पर्यायाने तालुक्याचा विकास केवळ राहुलदादाच करू शकतात हा प्रत्येकाचा विश्वास आहे. त्यामुळे ही विकास गंगा अशीच वाहती ठेवण्यासाठी प्रत्येक गावाने, शहरी भागाने पुन्हा एकदा तालुक्याची धुरा राहुलदादांच्याच हाती सोपवण्याचा निर्धार केला आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.